हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Patient. Patient चा मराठीत अर्थ वैद्यकीय शुश्रूषा केली जाणारी व्यक्ती, रुग्ण, दुखणेकरी, रोगी, सोशिक, सहनशील, धीमा, चिकाटी असणारा किंवा दम असणारा होत आहे. Patientला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The patient was transferred to another hospital. दुसरा वाक्य आहे, The doctor is very patient with his patients. तिसरा वाक्य आहे, She is very patient with young children. चौथा वाक्य आहे, The patient is on a diet.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.